आणि नागपूरवरून येणाऱ्या सगळ्या बसेस या सेलडो, आमगाव खडकी, केळझरला थांबून.
विद्यार्थ्यांना बसची सुविधा वेळेत द्या. गरमसूर येथील बसच्या वेळा वाढवण्याची मागणी. बस लवकर उपलब्ध होत नसल्याने विद्यार्थ्यांना अडकावे लागते बस स्थानकात. सेलूच्या ग्रामीण भागात विद्यार्थ्यांना बस उपलब्ध नाही. ग्रामीण भागात बस पोहोचवण्यासाठी सरकार धडपड करते, तशा घोषणाही केल्या जातात, पण वर्धाच्या सेलू तालुक्यात गरमसूर सारख्या ग्रामीण व जंगलव्याप्त भागात विद्यार्थ्यांना वेळेत बस उपलब्ध होत नसल्याची बाब समोर आली आहे. याशिवाय केळझर, आमगाव, खडकी आणि सेलडो येथे देखील विद्यार्थ्यांना वेळेत बस उपलब्ध होत नाही. विद्यार्थ्यांनी बऱ्याचदा एस टी महामंडळ प्रशासनाकडे तशी मागणीही केली, पण बसेसच्या वेळा वाढवल्या नाही. त्यामुळे वर्धा सोशल फोरमच्या विद्यार्थ्यांच्या या समस्येकडे लक्ष वेधले आहे. सेलू बस स्थानकावर बस स्थानक प्रमुखाशी चर्चा करून विद्यार्थ्यांचा हा प्रश्न सोडवण्याची मागणी वर्धा सोशल फोरमचे अध्यक्ष अभ्युदय मेघे यांनी केली आहे. केळझर, सेलडोह, गरमसूर व सालई भागातील विद्यार्थ्यांना वेळेत बस उपलब्ध करून देण्याची मागणी होत आहे.
लक्षात आलं की या विद्यार्थिनी सेलडोच्या आहेत आणि त्यांचं कॉलेज अकरा वाजताचं असतं आणि त्यांना एकच गाडी आहे, ती म्हणजे सिंदी रेल्वेवरून येणारी. सेलडो इतकं रस्त्यावरचं गाव असताना शासनाने या विद्यार्थिनीसाठी विशेषतः दहा सव्वा दहा वाजता सेलडोला एक बस येत होती, ती पुन्हा पुन्हा पद्धतीने सुरू करावी आणि नागपूरवरून येणाऱ्या सगळ्या बसेस या सेलडो, आमगाव खडकी, केळझरला थांबून विद्यार्थ्यांना प्राधान्याने घेऊन सेलू सारख्या ठिकाणी त्यांना आणायचा व्यवस्था करावी, विशेष बाब आहे. आणि खास करून जे जंगली भागातले आहे, जसं गरमसूर आहे, रिधोर आहे, रायपूर आहे, आमगाव आहे, या भागातल्या विद्यार्थिनी सेलू सारख्या ठिकाणी शिकायला येतात आणि त्यांच्या भागामध्ये जायला डायरेक्ट हॉल्टिंगची बस देणं हे अत्यंत चुकीचा निर्णय आहे. त्याच्यासाठी त्या विद्यार्थिनींना पाच वाजता कॉलेज सुटलं तर साडेपाच वाजता त्यांना बस मिळाली पाहिजे, जेणेकरून त्या वेळेच्या आधी जंगली भागात पोचून आपल्या घरी सुरक्षित पोचू शकतील. त्याच्यासाठी पहिले आम्ही मागणी केली आहे. संबंधित अधिकाऱ्यांनी आम्हाला सांगितलं आहे की येणाऱ्या काळामध्ये दोन चार दिवसात आम्ही त्याच्यावर ठोस निर्णय घेतो आणि नाही तर याच्यासाठी इथे पुढच्या आठवड्यात पुन्हा एकदा निवेदन देऊ, नाही तर आंदोलन करू.